नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. पूर्व विदर्भ, त्याच्यानंतर पश्चिम विदर्भ, त्याच्यानंतर मराठवाडा, त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, म्हणजे हे पाऊस जवळपास 2 तारखेपर्यंत सगळीकडे धुमाकूळ घालणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो, आणखीन लातूरकडं म्हणजे मांजरा धरण आहे, तर त्या धरण देखील ह्या पावसामध्ये म्हणजे 30 तारखेपर्यंत भरून जाणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. माजलगावचं एक धरण भरायचं राहिलेलं आहे, ते देखील आता ह्या पावसामध्ये 30 तारखेपर्यंत भरून जाणार आहे, मग ही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. येलदरी धरण 178 79% झालेलं आहे, ते बी 20% ह्या पावसात भरून जाणार आहे, कारण की विदर्भात खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण सर्वांना माझी एक कळकळीची विनंती, ज्यांचं उडीद किंवा सोयाबीन काढायचं असलं असं तर तुम्ही काय करा की काढून घ्या, कारण की राज्यामध्ये तुम्हाला एक सांगतो की मोठा पाऊस राहणार आहे. त्याच्यानंतर खरा जास्त पाऊस मात्र 23 पासून जास्त पाऊस पडणार आहे. 21-22लाच निसा सुरुवात करणार आहे, पण 23, 24, 25, 26, 27चा पाऊस मात्र मुसळधार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत सांगू इच्छितो, परत एक सांगतो की राज्यामध्ये आता ज्यांचं पाईपलाईन किंवा नदीकाठी समजा एखाद्याचे ठिबकचं बंडल किंवा स्प्रिंकलरचे पाईप असेल, नदीमध्ये मोटर असेल, तर त्या काय करा, काढून घ्या, कारण की परत एकदा पूरस्थिती निर्माण होणार आहे. परत तुम्हाला एक सांगतो, उत्तर महाराष्ट्रात पाऊस पडणार आहे म्हणून परत जायकवाडी धरणामध्ये पाणी येणार आहे, कारण की जायकवाडी धरण 100% पूर्ण आहे. मग तिकडं पाऊस पडल्यामुळं त्या नद्याला पूर येईल, त्याचं पाणी पुन्हा सोडावं लागतं, त्याच्यामुळं हे बंद, मग गोदावरी नदीला पूर येणार आणि तुमचे पाईपलाईन असेल, मोटर असेल ते वाहून जातील, म्हणून तुम्ही हे देखील काढून घ्यावे.